राज्यस्तरीय खरीप हंगामाच्या बैठकीला उपस्थित राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार कृषीमंत्री माणिकराव कुकाटे बरेचसे लोक कमी झालेले आहेत नावं करत नाही म्हणजे नावं अगोदर गिरीश महाजन पंकजाताई गणेश नाईक सेवेत शिवेंद्र राजे गुलाबराव पाटील अतुल सावे जयकुमार गोरे संजय राठोड डॉक्टर अशोक उईके संजय सावकारे बाबासाहेब पाटील नरहरी जिरवळ आहेत मकरंद आबाबा आशिष जयस्वाल पंकज भोयर मेघनाताई आशित देशमुख पाशा पटेल विकास रस्तोगी प्रवीण दराडे सर्व विभागीय आयुक्त आणि सर्व कलेक्ट जिल्हाधिकारी कृषी अधिकारी कृषी विद्यापीठाचे सर्व मान्यवर केंद्र सरकारचे पण अधिकारी आप लोगों का भी मैं स्वागत करता हूं सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत आणि आजचा खरीप खंबा हंगाम हंगामाच्या तयारीसाठी आपण सगळेजण इथं एकत्र आलो आहे खरं म्हणजे शेतकरी आणि शेती आपला शेतीप्रधान देश आहे आणि महाराष्ट्र देखील आपण मानतो शेतकरी हा आपला अन्नदाता आहे आणि शेती हा आपला महाराष्ट्राचा आत्मा आहे आणि आजच्या खरीप आढाव्याच्या निमित्ताने सर्व शेतकरी बांधवांना देखील खरी खरीप हंगामाच्या शुभेच्छा देतो चांगले पीक येऊ दे चांगला पाऊस पडणारच आहे अंदाज देखील दिलेला आहे आणि मंत्र्यांसाठी देखील चांगली ती बाब आहे की चांगला पाऊस पडेल चांगलं पीक येईल शेतकरी समृद्ध होईल आणि परंतु आपण हवामानातील बदल बदलांचा विचार करून नियोजन करणं हे आपलं कृषी विभागाचं काम आहे आणि म्हणून हे करत असताना गेल्या काही दिवसापासून अवकाळीला देखील आपण तोंड कर देतो आहे अवकाळीला देखील फेस करतो आहे अवकाळीचं सगळीकडेच शेतीचं नुकसान त्याच्यामुळे होतं आहे आणि खरीपाचं नियोजन करतानाच आपल्याला या आसमानी संकटाला देखील तोंड द्यावं लागत आहे आणि म्हणून जिल्ह्यातील महसूल कृषी यंत्रणांना खरीपाच्या नियोजनासोबतच अवकाळीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे देखील आपण सगळे करताय आणि म्हणून गेल्या खरीप हंगामामध्ये आपण सर्वांनीच चांगली कामगिरी केली आपण आपल्या आधीच्या सादरीकरणातून कृषी विभाग सहकार विभाग यांनी या ठिकाणी काही चांगल्या बांबी मांडलेल्या आहेत आणि म्हणून त्या आकडेवारीत मी जात नाही मागच्या हंगामात एकशे चाळीस एकशे शेहेचाळीस लाख हेक्टर क्षेत्रावर पेरणी झाली आणि जी गेल्या पाच वर्षाच्या सरासरी शंभर टक्क्यापेक्षा जास्त एकशे बे बेचाळीस टक्के ही बेचा चांगली बाब आहे आणि म्हणून त्यामुळे एकशे बेचाळीस लाख हेक्टरपेक्षा एकशे एक तीन टक्के जास्त आहे आणि त्यामुळे आपला शेतकरी आणि शेती आ, अधिक समृद्ध होईल त्याचबरोबर मग मी बाकी पिकांमध्ये जात नाही सोयाबीनचं पीक आहे कापसाचं पीक आहे हरभरा ज्वारी यांच्या क्षेत्रात थोडी घट झालेली आहे आणि यंदाच्या याच्यामध्ये आपल्याला थोडं विशेष लक्ष त्यामध्ये द्यावं लागेल गेल्या वर्षी पावसाची अनुकूलता हा मोठा आधार होता आणि म्हणून त्यामुळे देखील शेतीचं पीक जे आहे चांगलं झालेलं आहे आणि आ... एक गेल्या वर्षी शंभर टक्केपेक्षा जास्त पाऊस झाला आणि एक, एक यंदाच्या खरीप हंगामामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये जवळपास एकशे पंचेचाळीस लाख हेक्टरवर पेरणीचं आपण नियोजन केलं आपल्या सादरीकरणातून आपण दाखवलं आहे आणि खरीप पिकाखाली सरासरी क्षेत्र जे आहे या ठिकाणी ऊसाचा असेल त्याचबरोबर दोनशे चार लाख मेट्रिक टन अन्नधान्य गळीत धान्याच्या उत्पादनाचा देखील लक्षांक ठेवलेला आहे आणि म्हणून आता तर आपण ए आयचा वापर करतो आहे आणि म्हणून आपण मायक्रोसॉफ्टबरोबर करार देखील केला सोबत आणि त्यामुळे नक्कीच जे आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं जे जी काही लक्ष आहे संकल्प आहे की कमी लागत आणि उत्पन्न डबल उत्पन्न हे आपल्याला अचीव करायचं असेल तर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला शेतकऱ्याला मार्गदर्शन करावं लागेल आणि शेतकऱ्याला मार्गदर्शन करत असताना त्याच्या शेत, शेत मातीची शेतीची पोत आहे लागणारं पाणी आहे आणि त्याचबरोबर किती खत द्यायचं तेही आहे ते ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या शेतकऱ्याला मार्गदर्शन आपण केलं पाहिजे आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने या ठिकाणी शेत आपण शेती केली तर मला वाटतं खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याला त्याचा फायदा होईल त्या शेतकरी देखील प्रगत शेतकरी झालेले आहेत आणि त्यांना देखील कळतं की काय आपण आणि पीक कुठलं घ्यावं जे आपल्याला बाजारामध्ये त्याचं मूल्य असेल त्याचं व्हॅल्यू ॲडिशन होईल आणि त्याप्रमाणे देखील आपल्याला त्याचं मार् त्याला मार्गदर्शन केलं पाहिजे आणि म्हणून कृषी विद्यापीठं आहेत कृषी अधिकारी आहेत आपले विभागीय आयुक्त आहेत जिल्हाधिकारी या सगळ्यांनीच यामध्ये एक टीम म्हणून आपलं काम करत असताना शेतकरी समृद्ध कसा होईल शेतकऱ्याला उत्पान उत्पादन जास्त कसं होईल त्यामध्ये आपण मी ठाण्यामध्ये देखील एस आर टी जी सगुणा राईस टेक्निक जी आपण शेखर भडसावळेनी राबवली आहे तिथं तात्काळ ठाणे जिल्ह्यामध्ये त्याचं रिझल्ट देखील तात्काळ मिळालं आहे म्हणजे सव्वा ते दीड पट पिकाचं उत्पादन जास्त मिळतं खर्च अर्ध्यापेक्षा म्हणजे अर्धा खर्च करावा लागतो आणि उत्पादन जास्त होतं अशा प्रकारच्या देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावर लोकांना मदत करता येते भात पिकामध्ये एस आर टी त्यांनी राबवली आहे त्याचबरोबर भात शेतीला आपल्याला पेर लावणीला देखील खूप माणसं लागतात आता यंत्रिकरण आलेलं आहे एका तासामध्ये दोन तासामध्ये एक एकरचं ता शेत पिकाची भाताची लावणी होऊन जाते अशा ह्याच्यावर देखील आपल्याला भर दिला पाहिजे गट शेतीला प्रोत्साहन दिलं पाहिजे कारण आपल्याकडे जे अनेक लोक आहेत ते पाणी फाउंडेशन असेल नाम फाउंडेशन आहे श्री श्री रविशंकरचं जलता ते जलतारा आहे जसं मुख्यमंत्री जेव्हा दोन हजार चौदाला देवेंद्रजी होते त्यावेळेस जलयुक्त शिवार योजना आपण मोठ्या प्रमाणावर राबवली आणि त्याचा फायदा देखील झाला म्हणजे पावसाचं पडणारा प्रत्येक थेंब आपण जमिनीमध्ये झिरपवल्यामुळे वॉटर लेवल वाढली पाण्यामधला ओलावा वाढला त्यामुळे खऱ्या अर्थाने फक्त खरिपालाच फायदा नाही झाला ते येणाऱ्या पुढच्या रब्बीला देखील त्याचा था फायदा झाला आणि जलयुक्त शिवार हो नंतर महाविकास आघाडीने दुर्दैवाने ती बंद केली काय त्याच्यामध्ये त्यांना काय झालं माहीत नाही जे चौकशी करा अमकं करा पण काय त्याच्यामध्ये काही शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय होता आणि त्यामुळे काही निघालं नाही खोदा चुवा नि खोदा पहाड निकला चुवा अशी वाली झाली मी मुख्यमंत्री झाल्यानंतर ते पुन्हा आपण जलयुक्त शिवार योजना आपण परत पुन्हा लूमधामपणे जोरात सुरू केली आणि त्यामध्ये एक श्री श्री रविशंकर यांच्याशी आपण करार नमक केलं आहे जलतारा म्हणून एक छोटा शोष खड्डा खनता सहा बाय आठ बाय आठचा आणि त्याच्यामध्ये पाणी मुरतं आणि ते पाणी मुरल्यानंतर एका साईडचा जो उताराचा खड्डा तिथे पाणी सगळं येतं आणि ते, ये ते पूर्णपणे एक एकर दीड एकरमध्ये पाणी झिरपून जातं तिथे आजूबाजूला जे काही बोरवेल आहेत विहिरी आहे त्याचं वा पाणी वाढतं वॉटर लेवल वाढते आणि शेती त्यामध्ये चांगली होते आणि पाऊस पडल्यानंतर देखील चिखल होत नाही हे प्रत्यक्ष त्यांनी दाखवून दिले वीस हजार जवळपास गावांचं टँकर पाणी टँकर त्यांनी त्यांच्या जलतारामुळे बंद झालेलं आहे हे देखील एक आपल्याला चांगला आलेला अनुभव आहे आणि त्यामुळे व्हॅल्यू ॲडिशनसाठी शेवटी सह्याद्री फार्म फार्मर प्रोड्युसर कंपन्यांसारखे आपल्याला मुख्यमंत्री महोदय आणखी त्याच्यामध्ये तसं कन्सेप्ट आपल्याला रेप्लिकेट कसं करता येईल कारण शेवटी व्हॅल्यू ॲडिशन केल्याशिवाय शेतकऱ्याला पैसे मिळणार नाही आणि म्हणून त्यावर देखील आपल्याला भर आपण सोलर पंपचा जास्त वापर करण्याचा आपण प्रयत्न करतोच आहे आणि त्यामुळे नक्की यामध्ये फायदा होईल आणि शेतकऱ्यांना त्याचा जे नवीन नवीन जी आता पारंपरिक शेती पद्धत आहे ती तर आपण करतोच आहे पण त्याला आधुनिकतेची आपल्याला जोड दिली पाहिजे सेंद्रिय शेतीला देखील प्राधान्य दिलं पाहिजे पण सेंद्रिय शेतीसाठी आपल्याला देखील त्यांना खताचा पुरवठा योग्य प्रकारे सेंद्रिय खताचा पुरवठा केला पाहिजे इथं दुडी इथं बसलेली आहे दुडी तिकडं बांबूवर प्र एम आपलं स्मार्ट पी एस सी त्यांनी केली मॉडेल स्कूल त्यांनी केलं आणि बांबूचे मुख्यमंत्री मोदय सात ते आठ हजार एकर हेक्टर जमिनीचं कन्सेंट त्यांनी साताऱ्यात केलं आहे आणि पाशा पटेल इकडे आहेत आणि आता पुण्यात पण ते आहेत आणि सह्याद्री फार्मसारखं देखील ते अनेक तशा प्रकारच्या आपल्याला कंपन्यांसारखं देखील आपल्याला त्याचं रेप्लिका केली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने आपल्याला शेतकऱ्यांना जास्त पैसे कसे मिळतील त्यामध्ये आपल्याला हे केलं पाहिजे आणि मोठ्या प्रमाणावर गटशेती मगाशी मी म्हणालो गट शेतीला देखील आपल्याला प्राधान्य दिलं पाहिजे आणि अनेक नवीन नवीन पिकं मगाशी काही विभागीय आयुक्तांनी सांगितलं की याच्यामध्ये आपण हळद घे करतो आहे मसाल्याचे पदार्थ करतो आहे सेंद्रिय शेती करतो आहे त्याचबरोबर औषधी वनस्पतीची लागवड आपण करतो आहे यामुळे नक्कीच या ठिकाणी या ज्यांची कमी लँड होल्ड होल्डिंग असते त्यांना एकत्र शेतकऱ्यांना करून आपण अशा प्रकारची विशिष्ट प्रकारची पिकं घेतली तर मला वाटतं त्यामध्ये आपल्याला फायदा होईल मुख्यमंत्री मगाशी म्हणत होते की बांबू आपल्याला दीड वर्षामध्ये मोठा होणारा आपल्याला त्याची देखील जात जी आहे ती आपण शोधली तर आपण एम आर एजीसमधून त्यांना सात लाख रुपये हेक्टरी अनुदान देतो आणि पाशा पटेल त्याच्यामध्ये चांगलं काम करत आहेत आणि बांबूमधून फार मोठ्या प्रमाणावर बाय प्रॉडक्ट आहे इथेनॉल बनतं आहे फर्निचर बनतं आहे सगळ्या स्ट्रेंथ मजबूत आहे आणि बांबूमुळे सगळ्यात जास्त ऑक्सिजन आपल्याला ज्यादा मिळतो कार्बन डायऑक्साईड जादा शोषतो हे सगळं पाशाबाईंनी खूप काम केलं मी त्यांना त्यावेळेस म्हणालो जेवढं काय आपल्याला करता आणि आदरणीय प्रधानमंत्री मोदयाने देखील बांबू हे बास नाही बांबू हे घास आहे आणि त्यामुळे तेही अडचणी होत्या त्याही दूर झाल्या त्यामुळे आपल्याला मोठ्या प्रमाणावर जे अतिशय दुर्लक्षित संतोष पाटील जिल्हाधिकारी इकडं साताऱ्याचे आहेत त्याने मी गावी गेलो की ते सगळ्या गोष्टी सांगत असतो आणि आपल्याला त्याच्यावर देखील मोठ्या प्रमाणावर लक्ष दिलं पाहिजे हरित महाराष्ट्र हे आपलं जे, आप जे काही धोरण आहे मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आपण तेही राबू आणि एकवीस लाख हेक्टर वृक्ष लागवड हे जे टार्गेट आपलं आहे तेही आपल्याला करायचं आहे मला आता मगाशी आशा पटेल यांनी सांगितलं की पालघर आणि ठाणे जिल्ह्यामध्ये ए यावर्षी एक कोटी बांबूची रोपं लावायचा त्यांचा संकल्प आहे आणि असंच जर म्हणजे एक कोटी जर आपण लावले तर मला वाटतं त्याचा खूप फायदा होईल आणि इतरही जिल्ह्यांनी अशा प्रकारचं आपण हे केलं पाहिजे बांबू इंडस्ट्रीयल पॉलिसी देखील आपण बनवलेली आहे आणि त्याचबरोबर बांबूवर प्रक्रिया करणे त्याला प्राधान्य देणं म्हणजे तसं बांबूची शेती मी गिरीश भाऊ तसं अदरवाईज घेऊ नका पण बांबू का प्रत्येक ठिकाणी आपल्याला लागतोच <laughs> बांबू लावणे नाही बांबू लागवड करणे मी म्हणतोय आणि त्यामुळे आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्याला हे अतिशय दुर्लक्षित पीक आहे पण याच्यामध्ये मी पाहिलं मला त्यांनी पाशाबाईंनी दाखवलं कुठले कुठले फर्निचर म्हणजे एअरपोर्ट फर्निचर फाय स्टार हॉटेल फर्निचर बांबूचे आहेत आणि साऊथ आफ्रिकेमध्ये बांबूचं जंगल घनदाट जंगल आहे बांबूचं असे अनेक देश आहेत त्यामुळे आपल्याला बघा शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त पैसे शेतकऱ्यांना मिळाले पाहिजे आपण आता यामध्ये मोठ्या प्रमाणावर मगाशी काही लोकांनी चिंता व्यक्त केली आपण खतं आणि बियाणांबरोबर लिंकेज होता कामाने लिंकिंग करता कामाने ते देखील आपल्याला थांबवायचं आहे बोगस बियाणांच्याबद्दल देखील काही लोकांनी चिंता व्यक्त केलेली आहे तर बोगस बियाणांवर बिलकुल आपल्याला कडक कारवाई केलीच पाहिजे कारण शेवटी शे या शेतकऱ्यांच्या जीवितशी हा निगडीत विषय आहे आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त लक्ष देऊन शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही यावर आपल्याला लक्ष दिलं पाहिजे आपण ॲप बनवलेले आहेत ॲपच्या माध्यमातून देखील शेतकऱ्यांना सगळ्या पिकांची माहिती मिळते आहे कुठलं पीक घेतलं पाहिजे त्याला मार्केटमध्ये जास्त व्हॅल्यू आहे कुठल्या पिकाला जास्त भाव मिळणार आहे हे सगळं आपल्याला केलं पाहिजे आपण महा डी बी टी प्रणाली आपण विकसित केली आहे आणि त्याचबरोबर पी एम किसानमधील लाभार्थ्यांना ॲग्रिस्टॅकमध्ये नोंदणी आपलं आपलं मला वाटतं महाराष्ट्र पहिला नंबर आहे सेकंड नंबरला आहे तर आपला तोही आपल्यासाठी चांगला आहे आणि म्हणून नवीन नवीन आपण आधुनिक पद्धतीने जे शेती शेतकऱ्यांना जे मार्गदर्शन केलं पाहिजे ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोठा फायदा झाला पाहिजे आणि शेतकरी समृद्ध झाला पाहिजे अजितदादा मगाशी म्हणाले की हे दो कोट घालून आलेले आहेत सगळे लोक मंत्री आणि आपले राज्यमंत्री परदेशात पण आमचं गिरीश आणि आमचं चाललं होतं परदेशातला शेतकरी पण सुटातबुटात शेती करतो देखील आपला शेतकरी म्हणजे सुटात बुटात शेती आपण नाही करू शकत पण आपल्याला आपल्या शेतकऱ्याचं बोलण्याचा उद्देश काय की आपले शेतकरी फक्त ते पाकुट आणि ह्याच्यावर न राहता तो देखील आधुनिक पद्धतीचा शेतकरी झाला पाहिजे त्याला समृद्ध झाला पाहिजे त्याला चांगले पैसे मिळाले पाहिजे आणि आता शेतकरी जो आहे शेतकऱ्यांची जी मुलं आहे आज मोठ्या प्रमाणावर शेतकरी शेती करतायत कारण वॅल्यू ॲडिशन चेन आपण तयार केली आहे आपण त्याच्यामध्ये जे काही करतो आहे ते काहीतर म्हणजे वेगवेगळे प्रगत शेतकऱ्यांनी ज्या माध्यमातून जास्तीचे पैसे मिळतात ती पिकं देखील ते घेत आहेत आता माझ्याकडे अजितदादा मी गावी जातो म्हणालात मला शेती आहे आणि मी गावी गेलो की नक्की आहे ना म्हणजे तिथं पुरावे आहेत दोघंच दोन कलेक्टर मी गावी गेलो पाशाबाई पाशा पण हा येऊन गेले तुम्हाला पण एकदा मुख्यमंत्री आणि तुम्हाला पण घेऊन जायचं आहे तिथं मी गेल्यानंतर प्रत्येक वेळ माझा कार्यक्रम असतो एक ते दोन हजार झाडं लावण्याचा आणि तिथं त्या आमच्याकडे आंबे काजू पी बाकी तर फळं आहेत परंतु आवाकडू लागतो तिथं चंदन आहे रक्तचंदन आहे आगरूड आहे तिथं सफरचंद पण आहेत अजितदादा आणि सफरचंद लागली आहेत त्याला झाडाला सफरचंद लागली आहेत आणि झाडाला सफरचंद लागली आहेत हे इथं समोर आता नवीन कलेक्टर आहेत ते जाऊन बघून आलेत त्यामुळे त्यामुळे आपल्याला या ठिकाणी शेतकऱ्यांना मी नेहमी सांगत असतो गटशेती करा एकत्र येऊन कारण शेतीची जा जमीन कमी असते तर आपण गटशेती त्या ठिकाणी केली पाहिजे औषधी वनस्पती खूप मोठ्या प्रमाणावर आमच्याकडे आहे औषधी वनस्पतीची देखील लागवड केली तर मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना पैसे मिळतील आणि ते आर्थिक सुबत्ता येईल आणि म्हणूनच आपल्या कृषी विभागाने जे काही काम केलेलं आहे ते चांगलं काम आहे आणि खऱ्या अर्थाने नवीन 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 जे काही आता इस्रायलमध्ये कमी पाण्यावर शेती होते आता आपण ठिबकवर शेती करतो म्हणजे जमिनीला देखील जेवढं पाणी लागतं आहे तेवढंच दिलं पाहिजे जमिनीची पोत वाढवली पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्ष दिल्या आणि जेव्हा केवढं खत पाहिजे तेच खत तेवढं दिलं पाहिजे सेंद्रिय शेती आहे त्याच्यावर आपण मोठ्या प्रमाणावर लक्ष दिलं तर हे सगळं जे काय आपण रासायनिक का आपण खतं वापरून आता फार वेगवेगळ्या प्रकारचे आजार होतात कॅन्सरसारखे आजार दुर्दर आजार होतात आणि त्यामुळे आपल्याला सेंद्रिय शेतीला प्राधान्य देणं आणि खतांचा वापर कमी करणं आणि जी खतं आहेत ती देखील किंवा बु बियाणं आहेत ती बियाणं देखील चांगल्या प्रतीची शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे कारण शेतकरी मेहनत करत असतो त्याची मेहनत कुठेही वाया जाता कामाने यासाठी आपल्याला पूर्णपणे लक्ष दिलं पाहिजे आणि म्हणून या कृषी विभागाने अनेक चांगले उपक्रम आपण या ठिकाणी घेतलेले आहेत शेत से, सेंद्रिय शेती पण वाढवते आपली ती देखील चांगली बाब आहे आणि म्हणून सहकार विभाग दराडे रस्तोगीजी आपण सगळेजण या ठिकाणी काम करताय आपलं एकच अजेंडा आहे की आपला शेतकरी सुखी झाला पाहिजे समृद्ध झाला पाहिजे म्हणून तर आपण किती योजना केल्या शेतकऱ्यांसाठी की मला वाटतं या अडीच तीन वर्षामध्ये शेतकऱ्यांना आपण जी आदरणीय प्रधानमंत्री मोदयांनी नमो सन्मान योजना केली तशी आपण इथं शेतकरी सन्मान योजना पण केली ते म्हणजे केंद्र जेवढे पैसे देते आपण तेवढे देतो एक रुपयात पीक विमा योजना पण सुरू केली आणि आपण नुकसान भरपाई जी आहे एन डी आर एफच्या दुप्पट देऊ लागलो त्यामुळे आपल्या सरकारने एवढं नि एवढे निर्णय आपल्या सरकारने घेतले जवळपास पंधरा सोळा हजार कोटी रुपये अधिकादान अठरा हजार कोटी आपण ते याच्या नुकसान भरपाईला दिले आणि या इतर योजना मिळून सगळ्या मिळून आपण पंचेचाळीस हजार कोटीपर्यंत आपला आकडा गेला आहे तरी विरोधक जे काय म्हणत असा शेतकऱ्यांना काय दिलं शेतकऱ्यांना काय दिलं हे ठीक आहे राजकारण हा भाग बाजूला ठेवून शेतकऱ्यांमध्ये कधी आम्ही राजकारण आणलं नाही आणि शेतकऱ्यांना देताना कधी हात आकडता आम्ही घेतला नाही आणि त्यामुळे शेतकरी हा आपला खऱ्या अर्थाने आपल्या देशाचा आणि आपल्या राज्याचा पाठीचा कणा आहे आणि म्हणूनच त्याला चांगले दिवस आले पाहिजे यासाठी आपले सगळ्यांचे प्रयत्न असले पाहिजे सगळ्यांचे सगळ्यांनी एफर्ट्स घेतले पाहिजे त्यामुळे हे माझं काम आहे ते माझं काम नाही असं न करता एक टीमवर्क म्हणून आणि बाकी आम्ही तिघंही आपल्या सोबत आहोत ती म्हणून आम्ही काम करतो आणि आम्ही पण आम्हाला पण शेतीतलं चांगलं कळतं बऱ्यापैकी तिघांना पण आणि त्यामुळे तुम्ही तुम्हा तुम्हाला पूर्ण सपोर्ट आणि पाठिंबा आमच्या तिघांचाही आहे आणि त्यामुळे आपला उद उद्देश एवढाच आहे दरवर्षी शेतकऱ्याचं उत्पन्न कसं वाढेल नवीन नवीन प्रगत योजना प्रगत अशी लि आपण शेतकऱ्यांना देखील त्याचा सत्कार करतो कारण ते वेगवेगळे इनो नवीन नवीन काय काय ना काय पिकं घेत असतात कमी खर्चात जास्तीचं उत्पादन कसं होईल यासाठी ते करतं पण त्यांना आपल्याकडून देखील मार्गदर्शन मिळालं पाहिजे नेमकं कुठलं पीक घेतलं त्याला मार्केटमध्ये जास्त पैसे मिळतील वॅल्यू ॲडिशन होईल हे आपण पाहिलं तर मला वाटतं आपला शेतकरी समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं जे संकल्पना आहे की डबल इन्कम हे देखील आपण जे उद्दिष्ट आहे ते अचीव करू शकतो कारण आपलं जे काही मोदी साहेबांचं फाय ट्रिलियन डॉलर आणि आपलं हे वन ट्रिलियन डॉलर हा श कृषी विभाग देखील फार मोठा आहे या कृषी विभागात सगळ्यात जास्त लोक काम करणार करत असतील तर कृषी विभागामध्ये करतात रोजगार जास्त मिळतो या कृषी विभागामध्ये मिळतो त्यामुळे सगळ्यात मोठं क्षेत्र हे कृषी विभागाचं आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांनाच मी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि ही बैठक देखील अतिशय महत्त्वाची आहे आणि या बैठकीला आपण सगळेच जण या ठिकाणी आलात मुख्यमंत्री मोदय देखील आता आपल्याला मार्गदर्शन करतील आपला उद्देश एकच आहे आपला शेतकरी प्रगत होणं आपला शेतकरी समृद्ध होणं धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र स्वत शेतकरी आणि शेतात मातीत राबणारे हात खूप मुलाचं मार्गदर्शन धन्यवाद उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ